वेळ करताना माझ्यावाला डायलॉग का म्हणता?
नाही तुझ्या
फुकटचा फुकटची राय देणार नाही मी, तिकडे जा. हा,
विषय विषय
बाकी सगळं बोलायला येतं, डायलॉग पण मारता आले पाहिजेत ना. लाख रुपये जमा होतं तेवढं मी माझ्या पोऱ्याच्यासाठी धर धर असं उडव केलं.
हा बघ कशी सुनबाय आ! काकू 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 काकू.
टर्न मध्ये गाडी अशी हे होत होती आणि पटकन.
पहिला गेलते कुठे फिरायला?
कोकण कोकण बिलकुल नाही, अजिबात कोकण नाही.
कोकण. जाशील का परत?
दीड महिना सांगितलेलं रेस्ट डायरेक्ट.
वाशीवरून टर्न मारता मारता सिग्नल तोडला आम्ही, आमच्याकडून चुकी झाली आणि चुकी झाल्याच्या नंतर इकडे सीन बघा. So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube channel वरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाईज, आता चाललो मी देवाच्या घरी, कारण की वहिनीचा बर्थडे आहे म्हणून चाललो आम्ही देवाच्या घरी. तिकडून मॅक येतो वाटतं, मॅकला काहीतरी दोन तीन बँकमध्ये कामं आहेत, ती कामं करून येणार आहे. आता रुपांश आणि मी चाललोय. आता पहिला जातो केक घेतो, केक घेऊन जातो, मग आम्ही थोडासा बर्थडे सेलिब्रेशन करू आणि त्याच्यानंतर मी जाणार आहे आपली भाविकाला बघायला, कारण की खूप मोठी घटना झालेली आहे. मी तुम्हाला आता लगेच नाही सांगू शकत. आपण पहिला भाविकाला विचारू, भाविका तुम्हाला सर्व सांगणार आहे कसं झालं काय झालं. आणि खरंच काल तिचा फोन आला आणि खूप वाईट वाटलं. म्हणजे बिचारी, म्हणजे बोलतात ना का ज्या माणसाने काहीतरी चांगला केलेलं असतं तर ती म्हणजे सुखरूप आहे एकदम. थोडीफार जखम झाली असेल तिला, ती जेवढं फोनवर बोलली तेवढं मी सांगतो तुम्हाला, आणि बाकीचं आपण तिला विचारू कसं काय झालं आणि काय झालं. तर चला आता आम्ही चाललो पहिला देवाच्या घरी आणि काकूला भेटतो, देवाला भेटतो आणि वहिनीचा थोडासा बर्थडे सेलिब्रेशन करतो. रुपेश काय बोलणार मग तू?
काय ना आता केक घ्यायला जाऊ, सायकल बनवायला नेशील खरंच पण करली ना पण करली ना पण
हो नेन ना बाई. हा हो सायकल करली तुझी,
चांगली ती, फक्त हवा मारायची ना चेन चेनीच माझी केसाकी वाचलेली आणि उभं राहून करत कपले घाल चावा दिसत चावा.
बरोबर केसा कडक आहेत एकदम नाईस, छावा दिसत.
मग आता केक घ्यायचा ना.
जाऊ ना केक कुठं जायचा, मोंजिनीच नाही नाही तर आपली कुठेशी मग गावान का मोंजिनीच आहे का तो?
हा ना गावात नाही चालू ह चालू असत रोजचे.
तो बी बंद असेल आता. नाही बंद असेल आता, बंद झाला असेल.
चल मग बघू, चल मग चालू असलं तर चालू, बंद तो बंद मगच तिकडे जाऊ.
चल ठीक आहे.
चल
तर चला आम्ही चाललो आता केक आणायला. आणि आता मी मॅकला फोन करतो, बोला कुठे आहे, चल फटाफट आहे, कारण की संध्याकाळचे पण मला एक हळद आहे, हल्दीमध्ये पण जायचं आहे.
तर
तर आमच्या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. तर गाईज केक घेतला आता खोनी फाट्यावरून. इथे रुपांश मोबाईल मध्ये घुसले बघा, हा केक घेतला.
अरे मोबाईल मध्ये ना माझे असं लॉक मध्ये गेलतो, बंद करता
मा काय तू ते कोपऱ्यांका बसता आवरी जागा सोडून तू.
आज जागा सोडून इथे केक कसा बसू?
ठीक आहे, आज केकचा बाणा सांगतस ना, रोज काय करतस?
रोजचे आज ना बसला पाठी बसत
हा, कुठे बसतस रोजचे? <laughs> दात बघ कसनं आले, एक छोटा एक मोठा.
असू दे. भाऊस बहिणीस
भाऊच बघितलं ना आता कसं काम आहे. टाइम आउट डायलॉग मारेल पण भारी. चला आता निघतो देवाच्या घरी जायला. तुम्ही बघा आता याला आम्ही कवा सांगले क लवकर लवकर तयारी कर, अजून करी नाही.
थांब ना आता.
आज बायकोचा बर्थडे आहे जे, याने उजराला तयारी बियारी करून घरात डेकोरेशन करायला पाहिजे का नको करायला पाहिजे? काकू बोल लवकर, करायला पाहिजे का नको डेकोरेशन?
मी काय सांगू त्यांचा आता, त्यांचं त्यांना कळायला पाहिजे.
बघ ना, हा नवीन लग्न झाले, बायकोचं सेलिब्रेशन दिसायला पाहिजे का नको?
आपण का डोकरा माणूस. हा
चांगलं भारी. ताईने फोन कट केला.
ताईने कट केला. हम्म.
काकूनी बघ कसा जवाला घेतले सुकट सुकटची चटणी. बा आमचे काकू बघा कशी कोणी दिले.
का ती दिले बघ मला वहिनीने, माझे यान लोटून खाता हो.
वहिनी हॅपी बर्थडे वहिनी. काय ना वहिनी, काय रुपांश नानीला सांग बरं हॅपी बर्थडे.
अरे रुपा जेव जरा, भारी आहे चटणी.
नाही नाही आम्ही चाललो आता, भ्रूम चाललो आम्ही, भ्रूम.
आता तर नंतर बड्डा
कुठं रे
आम्ही कुठे चालल्या ना सांगतो.
ती त्या दिवशी तुम्ही खाल्ली
गाईज काकूचं आता जेवण झालेलं आहे आणि आता भरपूर सारे आता आमचे गाणी सुद्धा येणार आहेत. तर काकू मी काय बोलतो ऐक ना, तू पाणी नंतर पिना ऐक ना माझे,
पाणी पिऊ दे ना. नाही गुतलाय ग.
ऐक ना.
लागला असेल.
नाही काकू ऐक ना, काकू काकू
अरे थांब ना, लाता घालील्या का?
काकू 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 काही गाई सक ना देवा. काकू
पाणी.
थांब ना, पुचकारी मारील माझ्या अंगावर.
खरंच सांग का?
खरंच आहे ग. इकडे बघ काकूला बघायला सेलिब्रिटी आल्या दोन.
रिया आणि त्रिशा.
त्या माझ्या पिंडाला झोमलेल्याच.
हा ना, तीन जेल्या ना दोन ह दादा.
हा, सकाळ उजारले ना, पाच नाती आहेत त्या माझ्या.
हा पाच ना ती.
हम्म.
हा दोन आता इथंच रख.
एकीचा डायलेक्ट काय माहितीये का?
हा
उठ ना लाव ना, उठ ना लाव ना, चालू कर ना.
ही आपली साध्वी.
साध्वी त्याला पण ना सोरी नुसता पाठपुरा धरत.
पण मी काय म्हणता, माझ्या गाण्यान कुठला तरी रोल करशील का एकूण?
करील ना तुझ्या आईचा करील.
नक्की करशील?
हा, आणि लाता घालील पक्या तुझ्या.
<laughs> रुपा नातू का?
हा,
रुपा इकडे बघ,
त्याच्या लाता घालील नातवाला पण न सोडलं.
काही करा ना.
काही करा नाही ना, काही करा नाही आता.
काही खरा नाही ना का तुझा मालो हात दोनशे.
ये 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 ए देवा भाऊ चल ना, यो कापू चल, यो कापू ये.
चल आपण जाऊ.
अरे वहिनीचा हॅपी बर्थडे करा.
वहिनीचा बर्थडे संध्याकाळी.
ना ना ये वहिनीचा हॅपी बर्थडे यो एक करू आणि संध्याकाळची दुसरा एक करू.
ती गेले.
हा चल बोलो वहिनीला. चला चला गाईज, आता आपण वहिनीचं सेलिब्रेशन करणार आहोत.
वहिनी लाजतं.
तोडका तोडका.
वहिनी लाजते.
वहिनी लाजत नाही लाजणार, वहिनी कशी लाजेल?
कशी लाजल
हा कुठे आहे बर्थडे गर्ल? चला गाईज,
शोधून काढा.
आता सासूबाई बोलते बर्थडे गर्ल कुठे आहे, बर्थडे गर्ल कुठे आहे? गाईज
आपण यांना पाहिलं का द्यायला लागेल टीव्हीवर.
हा
आपण यांना पाहिलं का टीव्हीवर द्यायला लागेल.
अरे वहिनी कुठे? तर गाईज एबीबी न्यूज मध्ये
वरती गेले, गेट सरकलंय, वरती गेले.
हा वहिनी. चला गाईस, लवकर तुम्हाला आमच्या सॉन्ग मध्ये काकू दिसणार आहे. आणि बोलतो तुझ्या पहिले क उपटी घालताव का?
नाही, लाथा घाली.
मग लाता घाली ना, लाता घाली, लाता हा, लाता.
लाता लाता बरोबर, त्या जरा ऐकायला बरं वाटतं. लाता घाली उपटी नाही.
ए काकूला बी आवड आहे गाण्यान काम करायची आता भाई.
विषय काकूला समजा विषयच आवड. ऍक्च्युली काकूचा लवकर जन्म झाला, तो आता आपले जन्म व्हायला पाहिजे होता असा विषय.
हा
म्हणजे गुणबिन आपले ये कालांचं, म्हणजे ये पिढीचं असं म्हणा बोला.
हा चांगले एकदम बोलते काकू, कसे एकदम शांत बोलते, शुद्ध बोलते एकदम, बोलते आम्हाला आवडते बोलते काकू बोलते तेव्हा.
हा,
हा
तेवढी जर आम्हाला सण्याचे हरभऱ्याचे सारे म्हणजे आपण बोलायचा गावठी बोलायचं जरा आगरी आहो ना आपण.
हरभरा हरभरा झाला. बरोबर, त्या बी बरोबर आहे.
हा
मग सण्याचं झाड.
नाही बी खरी गोष्ट म्हणजे तुझी स्वभाव समजायला आवडतं.
हा
बरीच लोक चर्चा करतात. आता आमच्या गावात बी दातिवलीला ना विचारला ना कोण कसा या त्या लगेच सांगतात स्वभावाच्या बद्दल बोलतात समजाने
हे आता काकू एक तारखेपासून आपण चांगलं चांगलं ब्लॉग बनवू. आपली पहिली एक स्टोरी ती मम्मी पप्पाची सांगू, आमची आत्या कुठं राहायची, हा म्हशी
हा हा
समजा. हा म्हणजे जुन्या गोष्टी कशा माहिती आहेत ना त्या गोष्टी.
सगळं सांगू आपण. हा माहित मॅक तुला नाही, मॅक असं विचारील, मग आपण दोघं इथे बसू.
हा म्हणून मस्त भारी म्हणून <laughs> पॉडकास्ट.
हा ब्रॉडकास्ट बनवू आपला ब्रॉडकास्ट. <laughs> चला गाईस, आता देवा भाई तिकडे गाडी गरम झाले बोलतो, आम्ही चाललो. ए याबा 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 याबा.
गाडीमध्ये
हो सगळे आहो आम्ही गाडीमध्ये. चला आम्ही चाललो आता भाविकाला बघायला.
लाख रुपये जमा होत तेवढं मी माझ्या पोऱ्याच्यासाठी धर धर असं उडव केलं.
हा बघ काय रे, एवढे जीव आहे तुझा आईवर तरी तू आईला असा बोललास.
माझ्यासारखी आई शोधून नाही भेटणार.
हा असा आता बोल काही बोल.
शोधाची गरज पतीच पाहिजे ना.
मला त्याग द्यायचं लय माहिती आहे,
हा हा बोल रे आता.
आपल्यासाठी नाही.
ए लाजली.
लाजली आमची बाई.
<laughs>
देवाली लाजली
हे काय करू,
इकडे देवाली. हा ठेवा.
माझ्या जवळ ठेव.
हा
मला चॉकलेट आण.
बाई जे बोलते तुला चॉकलेट खायला पैसे. का काकू
हा मग
बस सरपंच
हा
पहिले
आम्ही येता.
ब्लॅक चालू आहे,
हा ब्लॉक चालू आहे, ब्लॅक
ब्लॅक.
ब्लॉक चालू आहे का?
छावा दिसतो तू
चालू आहे चालू आहे.
पण रुपानला कुठं ठेवलंय
किती हो? अरे मोबाईल मध्ये चार्जिंग नाही ना.
येऊ का रुपान? रुपान रुपानचे केस बघ मस्त उभी आहेत.
बघ ना.
पण छावा तेव्हाच मला आता आलेला बोलते की छावा दिसता बोलते मी.
छावा बोलतो मी, छावा दिसतो बोलतो, छावा दिसतो. हा
आपली
चला, आमची गाडी निघालेली आहे आता. आता आम्ही चाललोय भाविकाला बघायला आणि संध्याकाळी आम्ही वहिनीचा केक कापू.
सात वाजता जाऊ आपण, सात वाजता.
काय रे भाऊ,
हम्म.
हा बोल.
संध्याकाळी कापायचा ना?
हो.
आता तू का बोलला आता नको, मग सगळी एकदमच कापू का?
हा, एकदमच.
एकदा आता का संध्याकाळचे
हा.
ते ते दुपारचं गरम होतं ना मला, म्हणून मी बोललो नको.
ये वेगळा तो वेगळा होता, डोका बी गरम होते.
जास्तच गरम होत.
तर गाईस, संध्याकाळी कापू झाला आपण केक वहिनीचा आणि थोडक्यात थोडक्यात आम्ही सेलिब्रेशन करू. भाऊ बोलतो जायचं, कुठे जायचं होतं आपल्याला सेलिब्रेशन करायला?
ग्रीन लिपला जायचं.
ग्रीन लिपला जायचं आहे, बघू आता. तर चला आपले. हा हो, आता भाविकाला बघायला चाललोय
आणि आपण कुठे चालले ते सांगला का तुझी? नाही आपण ते काय ते तिला ती तीच डायरेक्ट सांगेल काय झालंय वस्तू.
आणि आम्ही काही सांगू शकत नाही, ती डायरेक्ट सांगेल तुम्हाला काय झाले काय नाही ते.
हा.
तर चला कंटिन्यू राहा पुढच्या काही गोष्टी ऐकण्यासाठी, खूप इम्पॉर्टंट गोष्टी आहेत त्या आणि नक्की ऐका. चला आता पोहोचलो आम्ही जू गावात आणि इकडे देवा भाऊ, मॅक भाऊ, इकडे आमचा रुपाली भाऊ. चला आता आम्ही चाललो भाविकाला बघायला आणि बघून भेटू आपण तिला आणि तिला विचारूया तुला काय झालं कसं झालं ते. चला कंटिन्यू राहा. जायचा सेलिब्रेशन करायला, परत थाली खायला पण जायचा.
एकच दिवसात जाऊ ना.
तू सेलिब्रेशन करायला जा, आम्ही चाललो थाली खायला.
हो, आम्ही बी झाली काय
चल मग थाली खायला. रुपांश वैक भाविकांच्या घरा गेलता तर खिसे भरून आणले आणि बोलतो नियोजन केले तुम्ही.
बघू जरा.
एक बिस्किट, दोन,
एक दोन अजून लवकर काढ. बिस्किट आहे बघा इथे, बिस्किट आहे बघा.
बटना बिटना तुटली तोडली वाटते.
बाबा
ए माझे
बाबा बय माझे.
काम गाडी
हा खरं
बघू का ते इकडे दे ना.
राहते मग
नवीन आयटम आहे तुझी. आयटम कोण
कोण ना
ओके बोलते नवीन item. Thank you Rupansh, thank you so much, I love you.
हे या, हे बघ काय रे गोट्या गोट्या गोटे गोटे.
बाबा ये गोट्या करोडाच्या
करत करत पतीच्या
गोटी कलटी मार.
गोटी कल्टी मार, गोटी कल्टी मार. आता आम्ही चाल रुपांश तो बघ. नाही नाही
नशीब ती भेटला आपल्याला. आपल्या इकडे पण आहे पेंढारकरला, पण ते या नाही, इमर्जन्सी नाही परवडले.
हम्म.
इथं भेटला तर ठीक, नाही तर फ्लावर मार्केट आपण शोधत होतो माझ्या म्हणून घेतलं.
अभि
जाऊया.
अंडरटेकर आहो मी. तू कोण? बत्तीसटा तू कोणच?
दिसल ना.
चला thank you so मच.
पण
आम्ही पोहोचलो आता फुलं घ्यायला.
तर गाईस आता आम्ही आहे कोपरखैरणे गावामध्ये. गावामध्ये म्हणजे नाक्यावरतीच आहे कोपरखैरण्याच्या.
हा
आणि आज आहे देवाच्या बायकोचा बड्डे आणि देवाच्या बायकोचा बड्डे तर कसं आता नवीन नवीन लग्न झाले तर त्याने बायकोसाठी मस्त काहीतरी एक लेटर लिहिले, खूप भारी आहे. तो आपण पार्ट टू मध्ये नक्की दाखवणारच आहे आणि पार्ट टू ब्लॉग येईलच आपला. आणि पार्ट टू तू बनवशील, ठीक
तुम्ही बनवून.
खूप छानसा त्याने त्याच्या मनातली गोष्टी ते टाईप केले.
आहे चल.
डिअर, आता ते पुढं तुम्ही बघा नंतर.
हा, नक्कीच बघा आणि आम्ही नक्कीच दाखवू.
मेसेज दाखव.
मला तर दाखवायला लागेलच. ह्याच्यामध्ये लेटर आहे आणि छानसं एक गिफ्ट घेतले बघा तुम्ही, मस्त आवडेल वहिनीला सुद्धा.
आवडेल आवडेल.
पण हा जो गिफ्ट आहे आपण लगेच दाखवायचा नाही.
मेसेज ते ना तुला.
हा मॅसेज याच्यामध्ये आहे, तो बघ नंतर दाखवू ना आपण.
हा हा.
हा याच्यामध्ये मॅसेज. हा किती
आणि रिॲक्शन काय असतं?
आम्ही आम्ही वोट दिला
नाजूक,
आम्ही वोट दिला.
किती नाजूक हात लावला.
नाजूक हात लावला, नाजूकच आहे,
आणि टच पण नाही केला त्याला.
हो ना बाबा, हो ना.
सेन्सिटिव्ह आहे खूप. तुला काय हवंय बाळा?
रुपाली, ए रुपाली काय पाहिजे तुला?
ए रुपाली पकड मेरे डाल.
रुपांश, काय हवंय तुला? काय हवंय तुला?
रुपाली
आहे ना,
काय लाजतेस ग एवढी तू? सक्को
याला सांगून ठेव, साकू साकू कुठला साकू माकू.
चला अजून दुसरं काही बघू चला.
चला तर अजून काहीतरी बघूया आणि चला तर चला मंडळी खाऊया आपण आता
स्कॅनर देतो.
मिनी नाही मारला रुपा, मिनी मिनी मारला.
मोमोज. टुकरी टुकरी डोल.
कॅमेरा ऑन झाला का?
हा
Silent, pin drop silent. Smile देख रहे हो विनोद? <laughs>
मोमोज मोमोज.
याला काही म्हणजे माहिती का?
हा मेवनीस खा माचन.
मेवनीस.
चला अली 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 अली.
एली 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 एली.
तर चला गाईस, वाशीवरून टर्न मारता मारता सिग्नल तोडला आम्ही, आमच्याकडून चुकी झाली. आणि चुकी झाल्याच्या नंतर इकडे सीन बघा, मंडळी भेटली आम्हाला.
बारक्याने आहे जाऊ, बारक्याने आहे जाऊ दे आमचं
किती दंड आहे?
सव्वीस हजार पाचशे पाचशे
सव्वीस हजार. अरे बापरे.
हो ते ब्लॉग मध्ये कशाला टाकतंय.
<laughs> गाईस मग तर कसं आहे माहिती आहे का साहेब, याचा छोटा भाऊ आहे ना, तो कुठे बी गाडी घेऊन जातो.
हा लोणावळ्याला गाडी घेऊन जातो ना.
याच्याकडे दुसरी गाडी आहे ना थार, तो थार मध्येच फिरतो.
सर्व स्वीटच असते.
देवा इकडे बघ ना असा, साहेब इकडे बघा जरा, इथे ये ना जरासा जवळ ये. असा आहे. आता कसा मला कंप्लीट टाकायला भेटेल ना थंबनेल ब्लॉग मध्ये.
बापरे स्कॅनर मी नको टाकू.
बरोबर आहे. तर काहीच बघा इथे आम्हाला साहेबांनी पकडलं. साहेब मी काय बोलतो,
सोडून द्या आम्हाला.
सोडून नाही द्या, दंड लागणार शंभर टक्के
सोडून द्या आता आम्हाला, आम्ही जाऊ दे जातो, दंड नाही.
सव्वीस हजार बरोबर
दंड लागणार सव्वीस हजार पाचशे रुपये तुम्हाला दंड आता भरावा लागेल.
हा
आता जो आहे तो पंधराशे रुपये भरावा लागेल आणि त्यात लायसन भरा.
बाबा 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 बाबा, अरे बाबा बाबा बाबा,
आम्ही गरीब पोर.
<laughs> आम्ही घर.
सव्वीस हजार पाचशे.
हा
माझी चकोरी अजून मागे जाईल वाटतं.
पहिला दंड आहे तुला काय
सव्वीस हजार पाचशे.
आणि आता तर पाच पंधराशे दंड भरा.
हा
आठ लागले म्हणून लक्षात ठेवा, टर्न बिन मारताना
एवढं नका करू आम्हाला.
जे आहे ते
टर्न मारले असं होतं.
तर चला साहेब, धन्यवाद, आभारी आहो मंडळ आम्ही.
अरे वाजा
हा ओ साहेब, हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you very much, thank you.
हा
अरे आणि किती सांगितलं सकाळी तीन पर्यंत
हा का, अरे बापरे, जावा आता, आम्हाला माहित असत आम्ही केक घेऊन आलो असतो. <laughs> चला हा
जावा जा ऐका की आणि परत.
चला गाईज, आता आम्ही चाललो घरी.
रुपांश, कशी पब्लिक मजा करता?
हा बारी हा बारी.
हा सगळे आहे करतात ना आपल्याला.
हा
हा सगळे बघत राहिले.
आमच्या फिदा होल्या फिदा आपल्यावर मग आपल्यावर
कोणच्यावर तिथं आल्यान कोणच्यावर? अरे इकडं ट्रॉफिक बघा, इकडं ट्रॉफिक बघा. हा हे इकडं भरले, इकडून खपली, इकडं अख्खा रस्ता जाम. तर मागच्या आवऱ्या गाड्या येतात, काही हरकत नाही. आवरली ट्रॉफिक कुठे शिन? हा
आम्हाला ट्रॉफिक कुठं नसेल आवडी इकडं आमच्या इकडं कल्याण मुंबई
हा कल्याण मुंबई. अजून हे बिल्डिंग लोक राहायला येणार, ते बिल्डिंग लोक राहायला येणार. ती बिल्डिंगचं काम तिकडे चालू आहे, ते बिल्डिंगचं काम तिकडे चालू आहे. हा अरे चांगलं ब्रिज बांधायला लागतील यांना, मग तवा होईल काही, नाही तर कल्याण फटाका जाम होईल, जाम जाम.
मग आवऱ्याला ब्रिज जाम तरी कवर झालं बघ.
हे बघ कवऱ्या गाड्या चालल्या बघ. तर चला गाईस, सकाळी घरातून निघताना बोललो तो आम्ही चाललो आता वहिनीचा बर्थडे सेलिब्रेशन करायला, पण काही कारणास्तव आम्ही गेलो भाविकाला बघायला. ते देवा काय बोलला का बोलतो करू आपण बर्थडे सेलिब्रेशन संध्याकाळी करू. आता आम्ही यो छोटासा बर्थडे आम्ही एक घरामध्ये सेलिब्रेशन करणार आहोत. त्याच्यानंतर वहिनीचे भाऊ वगैरे घरची फॅमिली येणार आहे, तेव्हा आम्ही जाणार आहे हॉटेलवरती थाली खायला, आणि तो जो ब्लॉग आहे तो वेगळा होणार आहे. तर चला इथे बघा वहिनी लीना, म्हणजे ही वहिनी य तिचे लाडाचे नवऱ्याने गिफ्ट बघा कवरा भारी आणले बाबा. तिकडं हॅपी बर्थडेचा पण आणले बायकोसाठी बाबा बाबा फेशियल मॅसेज.
स्पेशल मेसेज
आणि इकडे बघा आमची काकू कशी बसले बघा. तुझा बी बर्थडे करू आपण या वर्षी, टेन्शन घ्यावंच नको.
काय काकीने रेडिओ
या रेडिओ, काकूचा रेडिओ बघा, काकूचा रेडिओ के काकू यो
रेडिओ.
रेडिओ दार दुखतो.
होय.
तर चला आता आपण पहिला जो देवानी वहिनीसाठी काहीतरी एक मॅसेज आणलेला आहे, तो मॅसेज थोड्याच वेळाने आता वहिनी वाचून दाखवणार आहे.
दाखव.
तर सर्वजण कान ऐक, कान लावून ऐका.
येन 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 जाहीरनामा. मी देवानंद पाटील, वय वर्ष <laughs> नाही एकोणीसशे साठ जन्मलेला.
हा तीस बत्तीस हा वर
माझी सर्व हक्क
युट्यूब युट्यूब इंस्टा फॅमिली आणि माझी स्वतःची घरची फॅमिली सुद्धा.
मस्त एकदम भारी.
ते पूर्ण वा आता वहिनी वहिनी वाचा, वहिनी वाचा, वहिनी हे तुझ्या हातान दे, तुझ्या हातान दे,
हा वहिनी आता चला देव भाऊ, देव भाऊ दे वहिनीला गिफ्ट दे, वहिनीला गिफ्ट दे. हा दे.
तुझ्या हातान दे,
चला
माझ्याकडून मेसेज
मेसेज.
राईट हातान दे, उजव्या तो बघ चुकीच्या हातान देता.
हा अरे चुकीच्या हातान. अरे ये.
हा
हा हा हा हा हा. ए ही बघ मधीम बसली इकडे इकडे.
ए बाईक रे
च्या इकडे.
चला आणि आता आमची वहिनी, वहिनी कितवी शिकले?
अरे यावं काही
एफ एन पी वरून
हा
हातरला नाही तुम्ही.
एफ एन बी
हा चला वहिनी कितवी शिकले?
वहिनी राह शिकले.
वहिनी कितवी शिक बाबा तू बालवारी?
दुसरी मी बालवारी पण
वहिनी वाचा जरा, वाचा वाचा लवकर वाचा
वहिनी आता वाचून दाखव. हा चला ओपन केलेला आहे मेसेज.
जोरानं ते
हा जोरान हा जोरान.
डिअर बाय डिअर बायको, ऑन your special day.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मॅक मॅक तू वाचून दाखव. मी नाही,
ये ना ना वहिनीलाच वहिनीला
वहिनी वाचल.
बायको नाही वाचणार ती, ती असंच फेकून देईल सतरावीला.
वहिनी. हा चल आता मॅक
नाही नाही नाही
त्याच्यापेक्षा तू वाच.
वाचून दाखव.
निकाला यो यो यांनी लिहिले मेसेज, तू वाच.
ये ना तू तुम्ही लिवले, तू वाचून दाखव. हा बोल.
हो
हा, चल मी वाचून दाखव.
माझी बायको लाडाची.
जोरान का जोरान बोल.
या इकडे.
तुला माहिती आहे कसं धोरण?
ए बोल.
मी भारतीय आहे, सर्व बहीण भाऊ आहेत.
दिशा, दिशा,
हा
ए, असा असा काही नसतं का बायको होती.
हा बोल बोल लवकर बोल.
डिअर बायको,
ए दिशा,
हा
on your special day I want to remind you of the love that we share, a love that grows stronger with each passing day.
तिकडे बस, सोफ्यावर bus.
Happy birthday, my dearest wife, and here to many more years of happiness together. From Deva.
बरोबर.
देवा.
आणि वहिनी काय समजला? म्हणजे समजलं ना तुम्हाला काय बोलायचं होतं ते लास्टला काय
अर्थ अर्थ
सांगा त्याला वहिनी, कसं वाटलं तुम्हाला?
सांगा लवकर, कसा वाटला?
बोला हो.
ही मुशी.
यो साऊथ इंडियन आला बनले तलवारी.
वहिनी चला कापा केक.
चला चला चला, वहिनी आमची लाजालू आहे.
हा
सेलिब्रेट करताना माझ्यावाला डायलॉग का मागता?
बरोबर
ना तुझ्या
फुकाटचा फुकाटची राय देणार नाही मी, तिकडे जा.
बरोबर. हा
<laughs>
हा,
विषय आहे का? बरोबर आहे बरोबर आहे
विषय विषय
बाकी सगळं बोलायला येतं, डायलॉग पण मारता आले पाहिजेत ना.
बरोबर आहे बरोबर आहे.
बरोबर बरोबर. लाजालू आहे.
जा आता तिकडं.
जा.
नाही चल ना तू तू पण चल ना.
नाही नाही,
नाही ना
सुन अरे सुनबाईच्या जोडीला बस ना केक कापाला. नाही
बसा, तू ये ना.
पोरगा बसलाय अखंड.
अखंड
तो का त्याचा तो हक्कच आहे, पण सुनबाई तर पण आई आहे ना तो, आई आई आई.
नाही नाही नाही,
अरे ते साईडच्या इकडे ये बघ.
ये बा इकडं.
अरे नाही, अरे नाही, माझा अवतार चांगला नाही.
हॅपी बर्थडे करा, टाळ्या वाजवायला ये.
चला मंडळी आता आपण केक कापूया.
ये.
इकडे आमचे देवा भाऊ, इकडे आमची वहिनी. तर चला छानसे एक गिफ्ट आणले बघा. ये यो तिकडे पण न्यायचा ना धाब्यावर,
मग
यो धाब्यावर नाही ना तिकडं दुसरा आणू ना आपण.
मा धाब्यावर न्यायचा बाई, दुसरा ना जा.
मग यो कापून झालं मी जातो ना.
घ्या चला, कापा झाला. वहिनी घ्या, सूर्य घ्या.
चला मा चला चला चला.
वन टू
आओ आओ तुम्ही जास्त नाटका करू नका, पहिले संताव आओ न तर तीच सुरी जैन ना मानव फिरवीन. हा ये चल.
एक दोन तीन.
ए लाडूने लाडूने डोले लाल झाले मुलीचे, शुभ मंगल सावधान, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, हे मेरी हे आरज़ू.
हॅपी बर्थडे मुलीचे सावधान ये मेरी हे आरती. गाडी
आप चरण डोले न पाईन रुपये तुझे नंद पूजा बावे वाणी मने नम, तमेव माता पिता तमेव तमेव बंधु जन.
तमेव माता पिता तमेव तमेव
हा स्वाम के स्वाम के स्वाम के स्वाम सा काकू सा
लग्न लावता का हॅपी बर्थडे करता?
काकू तू बोल ना. सा जा सुनतला केक भरू जा आता, जा लवकर उठ उठ ना काकू, लवकर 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 हा लवकर.
डायरेक्ट
हा हा आली आली काकू काकू. हा पहिला काकू ए बाबा काकूला तवरा बी माहित रे, म्हणजे पहिले पहिले बघ सुनबाईला भरवा बघ बाबा बाबा.
मग तिथे
हो तेच करता बाबा लाडाची सुनबाई. आ
अरे माकोला नाही तो बघ, माकोला नाही तो बघ, तो बघ.
काकू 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 काकू
ए!
एक नंबर, शाबास.
एक नंबर, एक नंबर.
जा जसं खा.
खा खा खा. वहिनीने बी मागवला. तर चला गाईस, मस्तपैकी सेलिब्रेशन झाला थोडक्यात थोडका. आता आपण हे ब्लॉग इथंच एंड करूया आणि चला नेक्स्ट ब्लॉग मध्ये तुम्ही कंटिन्यू राहा.
नाही घेतलं. घे, भरवतो भरवतो.
हा पार्ट वन आहे, पार्ट टू खूप भारी होणार आहे. तर चला, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी, जय कोली.
हे घ्या, तुमचा बर्थडे तुम्ही खावा.